पण आयुष्यातला निर्विवाद आनंद घेण्यासाठी खूप जण उत्सुकलेले असतात. आणि आपण बघ मित्रांसोबत आजचा आमचा प्रवास चाललेला आहे. हे आमचे दिनेश शिगवण, आमचे मित्र बालपणापासूनचे, आता ते ग्रामसेवक आहेत या ठिकाणी आणि ratnagiri जिल्हा ग्रामसेवक पतसंस्थेचे चेअरमन.
नमस्कार, Allrounder कोकणच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, ratnagiri जिल्ह्याच्या मुख्यालयी अर्थात रत्नागिरीला आज आपण निघालेलो आहोत. सामाजिक राजकीय असं वेगळेपण जपणाऱ्या रत्नागिरीला स्वातंत्र्य काळापासूनचा एक वेगळा इतिहास, अशी एक वेगळी ओळख असणारी रत्नागिरीची सफर काही अंशी आजच्या आपल्या व्हिडिओमधून आपल्याला करायला मिळणार आहे.
कोकणातील ratnagiri जिल्ह्याचं मुख्य ठिकाण म्हणजे ratnagiri.
तर चला आपण पाहूया.
या रत्नागिरीमध्ये आता आपण प्रवेश केलेला आहे. त्याच्यात आपण पाहिले रत्नागिरीचं jilhaparishad चा विभाग, या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांचं कार्यालय. खूपच सुंदर आणि प्रशस्त असे रस्ते या ठिकाणी बघायला मिळतात आपल्याला. हे काय आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ratnagiri याची इमारत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ratnagiri जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ही प्रधान कार्यालयाची इमारत ह्या रोडला लागूनच आहे. खूपच सुंदर अशी डेव्हलपमेंट नजीकच्या काळामध्ये बघायला मिळते. आणि कलेक्टर ऑफिस, हा ह्याला जयस्तंभ म्हणतात काय, हा जयस्तंभाजवळ आता आपण आलेलो आहोत. आणि कलेक्टर ऑफिसची इमारत, इथं नूतनीकरणाचं काम चालू असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. वेगवेगळे उपोषण, धरणे आंदोलन इथे नेहमी चालू असतात. लोक न्यायाच्या अपेक्षेत या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर या ठिकाणी आंदोलन करत असतात. या ठिकाणी अजून एक चांगली डेव्हलपमेंट आता आपल्याला बघायला मिळेल. प्रशस्त असा इमारती या ठिकाणी बघायला मिळतात ते मिळतातच, परंतु त्याच्यामध्ये एक भर ब-, बघायला मिळते ती म्हणजे हे बघा रत्नागिरीचं बसस्थानक, याचा तर पूर्णपणे कायापालट केलेला आहे. काही वर्षापूर्वी जर तुम्ही आला असाल तर इथे फारच एकदम दुर्लक्षित असल्यासारखं हे बसस्थानक होतं. आज आता आपण पाहतोय कशा पद्धतीने याचा कायापालट केलेला आहे. म्हणजे चांगल्या एअरपोर्टच्या धर्तीवरती म्हणावं लागेल सुंदर असा कायापालट बघायला मिळते. काही जुन्या पडक्या इमारती त्यातल्या बघायला मिळतात, म्हणजे त्याच्यावरून परिस्थिती लक्षात येते. या ठिकाणी भ-, बसस्थानकाला लागूनच असलेलं राम मंदिर, आम्ही मंडणगड तालुक्यातील म्हणजे फार दुर्लक्षित समजला जाणारा तालुका आणि त्या मानाने इथे असणारी डेव्हलपमेंट पाहिल्यानंतर लक्षात येतो की जिल्ह्याचं ठिकाण म्हणून खरोखर चांगल्या पद्धतीची सुधारणा होत आहे. तसं बघायला गेलं तर ratnagiri हे बसस्थानक सोडलं की इथे तशी गर्दी आता कमी कमी होत जाते. खाली लागूनच इथे आता समुद्र किनारा सुद्धा आहे. स्वतंत्र इतिहासापासून
आठवडे बाजाराचे ठिकाण.
ते अगदी आज तागायत रत्नागिरीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे बघा आठवडे बाजाराचं ठिकाण,
दर शनिवारी.
दर शनिवारी या ठिकाणी आठवडा बाजार भरतो. हा रोड सरळ आता आपल्याला कुठे घेऊन जातोय? सरळ बघायला गेलं तर
हे मत्स्यालय.
मत्स्यालयला.
परत आपण गणपतीपुळ्यामध्ये जातो.
या ठिकाणी रत्नागिरीमध्ये फिरण्यासारखे ठिकाण खूपच आहेत जवळपास जवळपास, परंतु आत्ता आम्ही या ठिकाणून टर्न घेतोय. म्हणजे तुम्हाला मी सांगू इच्छितो की आत्ता आम्ही निघालेलो आहेत गणपतीपुळेला. गणपतीपुळेला जात असताना रत्नागिरीतून हा एक मार्ग आहे, मला वाटतं आरे आरेवारे beach.
अरे वा, अरे वा, अरे वारे
नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही निसर्गाची सफर आपल्याला मिळ घडवून देण्याची एक संधी मला प्राप्त झालेली आहे. आपण पण या व्हिडिओमध्ये अवश्य कंटिन्यू राहा. हा रत्नागिरीतला अंतर्गत एरिया, प्रमोदजी महाजन क्रीडा संकुल, या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. आणि नुकतंच आम्ही आता जेवण केलेलं आहे रत्नागिरीतील शाकाहारी चौक म्हणजे अर्थात रुची हॉटेल या ठिकाणी आम्ही जेवण केलं.
फेमस रुची.
ते याच गल्लीमध्ये. आपल्याला इकडे जायचं आहे ना? हा बघा या ठिकाणी रुची हॉटेल आहे आणि आता आम्ही या बाजूला निघालेलो आहोत पांढरा समुद्राकडे. हे बघा लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान हे या रत्नागिरीमध्येच आपल्याला बघायला मिळते. टिळक आळीचा गणेशोत्सव मंडळ हा पूर्वीपार पासून चालत आलेला असे एक नावाजलेलं. आणि इथूनच आता आपण टर्न घेतोय, चाललंय आम्हाला आरेवारे बीचकडे. बघूया, नक्कीच माझ्या मनात सुद्धा कुतूहल आहे. मी अजूनपर्यंत त्या भागाकडे गेलेलो नाही खरं म्हणजे, आणि यात एक सुवर्ण संधी आणायची आता माझ्याकडे वेळ होता, म्हटलं जाऊया. हा रत्नागिरीतला अंतर्गत परिसर जर पाहिला तर पूर्ण पद्धतीने झोपडपट्टीसारखा एरिया हा दिसत नाही या ठिकाणी, पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे.
छत्रपती शिवाजी हायस्कूल झाडगाव. रत्नागिरीच्या जसं आपण सिटीमध्ये शिरतो, हा सिटीच्या पाठचा परिसर आहे.
अरे वारे
आता आम्ही बरोबर बॅक साईडला आलेलो आहोत. आरेवारेकडे जात असताना एक या ठिकाणी काही गोष्टी बघायला मिळाल्या. तर बघा, ratnagiri सिटीमध्ये सुद्धा कशा नारळीच्या आंब्यांच्या बागा आहेत त्या तुम्ही आता बघताय. म्हणजे आता आपण अशा नाक्यावरती आलेलो आहोत. आरे वारे beach अकरा किलोमीटर, गणपतीपुळे एकतीस किलोमीटर आणि हा डायरेक्ट रस्ता आता इकडे वरती बघताय ना तो साळवी स्टॉपला जातो, म्हणजे आपण
भगवती
आणि इकडे भगवती मंदिर पाठीमागे राहिला. तर आता आपण निघालो आरे वारे बीचला. गोव्याकडे वगैरे जर आपण फिरायला गेलो ना तर बीच पर्यंत घेऊन जाणाऱ्या रोड साधारणतः याच पद्धतीचे आपल्याला बघायला मिळतात. इकडे सुद्धा ही जी आता आपल्या पुढे एस टी धावते ही सुद्धा ratnagiri डेपोतून सुटलेली एस टी ही त्या भागाकडे चाललेली आहे. आणि सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात आज आलेला प्रवास, बाहेर कडक ऊन लागतोय परंतु आम्हाला इथे या ठिकाणी उन्हाचं तेवढं अस्तित्व जाणवत नाही आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं हे या ठिकाणी नि-, कोकणातील निसर्गाची एक सुंदर अशी चाहूल देतात. आपण पाहतोय ratnagiri शहरानजीक असलेल्या आंब्याच्या बागा ह्या आता इतक्या बहरत चाललेल्या आहेत. काही आंबे सुद्धा मार्केटला दाखल झालेले आहेत. इथे साधारणतः आता आंबा इथला तयार होण्याच्या अवस्थेत या बागेतला आम्हाला दिसतोय. आणि खरोखर जगाच्या पाठीवरती रत्नागिरीचा हापूस आंब्याने प्रत्येक खवय्याच्या मनावरती राज्य केलेलं आहे. या ठिकाणी कोकण कृषी विद्यापीठाचं
खा कोकण शिरगाव
हां आपण आता शिरगाव या ठिकाणी आलो आहोत. कोकण कृषी विद्यापीठाचे काय भात संशोधन केंद्र हे या ठिकाणी आहे.
भात संशोधन केलं.
बऱ्याच गोष्टींची माहिती मंडळी आपल्याला या निमित्ताने मिळत जाईल आणि आवश्यक आहे आपल्या, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी कुठे आहेत ह्या माहिती कमीत कमी असणं सुद्धा गरजेचं आहे. या व्हिडिओच्या निमित्ताने थोडीफार झलक त्याची आपल्याला बघायला मिळते. कारण निसर्गाची कृपा असेल बघा ना, इकडून तिकडून जशी कमान असते ना त्या पद्धतीने आंब्याच्या डहाळ्या ह्या रस्त्याला झाकून चालल्या आहेत पुढे.
संशोधन केंद्र आहे. महाविद्यालय
या ठिकाणी आता आपल्याला मत्स्य महाविद्यालय शिरगाव ग्रामपंचायतीमध्ये आता आपण एरियात आलेलो आहोत. निसर्गाच्या कुशीत हे वसलेलं शिरगाव गाव, लागूनच असलेला समुद्र किनारा, याची काही खाडीचा पट्टा आता आपल्याला बघायला मिळाला.
वेगवेगळे इंजिनिअरिंग कॉलेज हे या गावामध्ये आहेत. मंडळी, या शिरगावची एक वेगळी ओळख सांगावी लागेल. ratnagiri जिल्ह्यातील महसुली बाबतीत सगळ्यात मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये जी गणली जाते अशी ही शिरगाव ग्रामपंचायत. खरोखर त्या याचाच अर्थ इकडे व्यावसायिकदृष्ट्या चांगली डेव्हलपमेंट आपल्याला बघायला मिळेल. महर्षी कर्वे शिक्षण संस्था संचलित शैक्षणिक संकुल हे या ठिकाणी आहे. आरेवारे बीचकडे जात असताना शिरगाव मोहल्ल्यातून आपल्याला जावं लागतंय. ग्रामीण भागामध्ये सुद्धा सिमेंटचे रस्ते आपल्याला बघायला मिळत आहेत. मोहल्ला संपताच वाऱ्याच्या वेगळ्या झुळूक आता यायला लागल्यात. लक्षात येतंय की आता बरोबर आपण समुद्र किनाऱ्यावरती आलेलो आहोत. म्हणजे काही क्षणातच विस्तृत असा समुद्र किनारा आपल्याला बघायला मिळेल. खारफुटीने भरलेल्या या समुद्र किनारा लगतच्या भागाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी संरक्षणाचं काम होतंय. असं पूर्णपणे भरीव असं खारफुटीचं जंगल इथे बघायला मिळते.
कांदळवन.
कांदळवन, त्यातच भरीला भर म्हणून आंब्यांच्या बागा, नारळीच्या सुपारी, पोपळी. कोकणातली ही नैसर्गिक विभिन्नता, वेगवेगळ्या वृक्षांची लागवड आणि हेच तर खरं कोकणाचं वैशिष्ट्य बघावं म्हण लागेल. सरळ समुद्रकिनारे असणारे रस्ते आणि त्याच्यावरती धावणारे सुसाट वाहने समान वेगात जात असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. साखरतर पुलावरती आता आपण आलेलो आहोत. कोकणातलं हे सुंदर विहंगम दृश्य या ठिकाणी बघायला मिळते खरोखर. आणि आपण इथून बघताय समुद्र आत आल्यानंतर वेगळ्या पद्धतीच्या इथे खाड्या तयार होतात. साखरथर, साखरथर गावची वस्ती.
बसनी.
आता आपण बसनी गाव या गावामध्ये प्रवेश केलेला आहे.
कोतवडे, आरे
या बाजूला इकडे कोतवडेकडे जातोय रोड आणि आता आपण निघालो गणपतीपुळे आरेवारे बीचकडे.
आरेवारे
मला वाटतं मोजून आता एक किलोमीटरवरती आता आरेवारे beach राहिलेला आहे.
एक किलोमीटर.
खूपच उत्सुकता लागलेली आहे, कारण ratnagiri जिल्ह्यामध्ये नामांकित असणाऱ्या बीचपैकी हे एक आरेवारे beach. इथला प्रशस्त असा समुद्रकिनारा पर्यटकांना अतिशय <clears throat> खूपच या ठिकाणी फिरण्यासाठी समाधान देऊन जातो. आरे गावामध्ये आता प्रवेश केलेला आहे. प्रवेशद्वारावरती श्रीदेव कालभैरव मंदिर आणि आता आपण हळूहळू बीचकडे चाललोय. वेगवेगळ्या पद्धतीचे साहसी खेळ या आरेवारे बीचच्या इथून आहेत. Ocean fly zipline, India's first over the sea zipline. लहान मुलांसाठी सिंगल, कपल, पेअर झिपलाईन अशा वेगवेगळ्या पद्धतीची सुविधा या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे परत यायचं म्हटलं तर टू व्हीलरची सुद्धा सुविधा केलेली आहे. एक सुंदर असा माय ॲडव्हेंचर असा एक पॉईंट ह्या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. म्हणजे आपण ज्या आरे हा समोरून बघा, प्रशस्त असा आरेचा beach दिसतोय आणि या ठिकाणी समोर जे सेंटर दिसतंय तिथून ते इथपर्यंत हे अशी या दोरीवरून आता आपल्याला जाता येईल अशा पद्धतीचे एक सुंदरशी सिस्टीम प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण पाहतोय काही साहसी पर्यटक या सिस्टीमचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. सुरक्षेची काळजी घेत या ठिकाणी हा प्रवास या ठिकाणी केला जातो. तिकडून काही समोरच्या भागाकडे इन्स्ट्रक्शन दिल्या जात आहेत आणि आता या साहसी खेळाला सुरुवात होते. ते सुरुवातीच्या दृष्टीने भीतीदायक वाटणारे एक क्षण निश्चितच, कारण आयुष्यातला निर्विवाद आनंद घेण्यासाठी खूप जण उत्सुकलेले असतात आणि आपण बघतोय ही राईड करणं कोणाला नाही आवडणार. कोकणातल्या प्रत्येक समुद्र किनाऱ्यावरती अशा जरी सुविधा नसल्या तरी काही निवडक ठिकाणी आहेत, त्याच्यापैकी एक आरे beach.
वाव, यावा कोकण आपलोच असा. पाठीमागे दिसणारा सुंदर सुरूचा बन हा एका बाजूला धूप थांबवतोय, पण दुसऱ्या बाजूला अट्रॅक्शनाचा केंद्रबिंदू म्हणावा लागेल. आणि पांढऱ्या वाळूचा समुद्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि सुट्टीच्या वेळेला इथे होणारी गर्दी ही फार प्रचंड असते. या प्रवासाची खरी कल्पना आम्हाला सुरुवातीपासून नव्हती, परंतु अचानक या सगळ्या वेळेचं नियोजन करत मित्रांसोबत आजचा आमचा प्रवास चाललेला आहे. हे आमचे दिनेश शिगवण, आमचे मित्र बालपणापासूनचे, आता ते ग्रामसेवक आहेत या ठिकाणी आणि ratnagiri जिल्हा ग्रामसेवक पतसंस्थेचे चेअरमन म्हणून अख्ख्या ratnagiri जिल्ह्यामध्ये त्यांची एक ही एक वेगळी ओळख आहे. वयाच्या कमी वयामध्ये सुद्धा ही गाठलेली झेप आमच्या सगळ्यांसाठी एक निश्चितच अभिमानाची बाब म्हणावी लागते. त्या ऑफिसचं काम करत करत आम्ही या ठिकाणी रत्नागिरीत आलो आणि रत्नागिरीमध्ये त्यांनी पहिल्यापासून ग्रा काम केलेलं असल्यामुळे या ठिकाणी किती वेळात कुठे आपण पोचू याची ते इत्यंभूत आम्हाला माहिती देतात आणि त्यांच्यासोबतच आता आम्ही आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
हे आहेत आमचे सिव्हिल इंजिनियर कुंदन पारधी. झेडपी मध्ये सुद्धा आमचं काही काम होतं. हे सगळे एक एक कामं आटपून आता एक निवांतपणे आयुष्याचा मोकळा वेळ कसा घालावा यासाठी बेस्ट पर्याय म्हणजे रत्नागिरीतले समुद्रकिनारे. इथला आता आमचा प्रवास चालू आहे. तर बघा, प्रशस्त असा हा आरे beach आणि याचं एक सुंदर दृश्य या उंच कड्यावरून आपल्याला बघायला मिळते.
मस्त जगण्याचं एकच ठिकाण माझं कोकण, माझं कोकण हे म्हणतात ना, ते नक्कीच खूपच खरं आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया गणपतीपुळेच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.